नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. आम्ही गणपतीनिमित्त कोकणात आलो आहे. हे आहे आमचे सुंदर असे गाव चाफेड. डोंगराच्या कुशीत लपलेले असे हे गाव आणि गावाबद्दल अधिक माहिती देत आहे गावकरी श्री विष्णू राणे.
आमचा गाव देवगड तालुक्यामध्ये हा 84च्या बाजूला, साळशी 84 हा देव आहे आणि त्याच्या बाजूलाच आमचा वसलेला चापेड गाव म्हणून आहे. आमच्या गावाचं देवाचं नाव आहे गांगेश्वर आणि देवीचं नाव आहे रासाई देवी. हा आमचा असा गाव वसलेला आहे की चारी साईडने त्याला डोंगर आहे आणि तो मध्येच गाव आहे खाली. आमच्याकडे सर्व सण साजरे केले जातात. देवाचं वार्षिक घेतात, त्या वार्षिकाच्या हिशोबाने वार्षिकांचे साजरे केले जातात. आणि हे गणपती असला तर गणपतीचे साजरे, असे सगळे सर्व साजरे आम्ही केले जातात आमच्याकडे. आमच्या गावचं मुळातलं नाव आहे दडगवली गाव म्हणून. हा, त्याच्यानंतर त्याला गावठण चापेड म्हणून ओळखलं जाते. हा, त्या गावामध्ये आमच्या रेंज बिंज किंवा लाईटची सुविधा पहिली नव्हती. एकदम म्हणजे बत्तीवरती चालायचं, गॅस बत्ती किंवा आपला दिवा बत्ती ह्याच्यावरती चालायचं सगळं. ते आता या 15 वर्षामध्ये लाईट आली आणि लाईटीमुळे पण अजूनही आमच्या गावात रेंज मिळत नाही. आम्हाला रेंजला जर पाहिजेच असेल तर आता ह्या नवीन सुविधा आल्या आहेत. हा, वायफाय तुमच्या सुखसोयी मग काय आता हे नवीन आता आले आहेत तर लोकांनी पैसे जास्त, वायफायवाले पण जास्त पैसे घेतात आणि ती वायफायची लाईन टाकल्यामुळे वायफाय का घेतलाय 4-5 लोकांनी आणि त्याच्या ह्याच्यावरती लोक जातात नाही, मग फोन करायचा असला तर त्यांच्याजवळ जाऊन ते करतात तिथे. शेती आमच्याकडे माकडाने ठेवलेलीच नाही, कारण माकडं एवढी आहेत की आम्हाला शेती केली तर तिथे कंटिन्यू बसता येत नाही. सण कुठचा असला तर आम्ही असणार घरी सणाच्या साजरीमध्ये, माकडं काय आम्हाला लाभायला देत नाही. त्यामुळे आमची शेती कमी आहे. शेतीचा व्यवसाय आमच्याकडे कमी केला जातो आणि भाताशिवाय जास्त काही पिकतच नाही. तेव्हा आम्हाला भातच करावा लागतो, दुसरं पीक आम्हाला जास्त घेता येत नाही. आणि आमच्या जागेमध्ये असं आहे, लाल मातीची जागा सर्व खडकाळ, त्याच्यामुळे फक्त A1 काजू आणि आंबा, हा देवगड हापूस आंबा किंवा देवगड काजू एवढ्याने प्रसिद्ध आहे आमचं गाव. बाकी आमच्याकडे कसली फूळ फळावर असं जास्त होत नाही, झालं तरी जेमतेम आपल्या पोटापुरतच. आजही आमच्याकडे शेती जर व्यवसाय करायचा असला तर पारंपरिक पद्धतीनेच आम्हाला शेती करावी लागते. आमच्याकडे ट्रॅक्टर वगैरे हे जास्त चालत नाही. त्यावेळी आम्हाला बैलजोडीनेच शेती करावी लागते, कारण आमच्याकडे खडकाळ जमीन असल्यामुळे ट्रॅक्टरचा आम्हाला जास्त उपयोग होत नाही. बाजारपेठ आम्हाला भरपूर लांब आहे. हा, एक 9 किलोमीटर आहे, एक जवळजवळ 12 ते 15 किलोमीटर अंतर आहे, अशी आहे. त्यामुळे आम्हाला सुखसोयी ह्या फक्त हप्त्यातून एकदाच कुठेतरी जायला मिळते. बाजार म्हणा किंवा काही वस्तू असेल तर गाड्या बिड्या जास्त आमच्या ह्याच्यामध्ये नाहीये. शाळा आमच्या जवळच असल्यामुळे आणि सकाळी आम्ही तसं आम्ही BSTला डेपोला आमच्या पहिल्या कंप्लीट गेल्यामुळे आम्हाला मुलांना शाळेसाठी सकाळी एक बस सोडलेली आहे त्यांनी, आणि एक नंतर जर कुठची मुलं राहिलीच तर परत 10ला एक आणखी बस आहे, 8ला एक बस आहे. अशा दोन बसींमधून आम्ही शहरात त्यांना शाळेमध्ये जायला सोय आहे तेवढी.
तर हा आहे आमचा गणपती बाप्पा आणि गणपती बाप्पाच्या निमित्ताने सत्यनारायणाची पूजा पण होती. बघूया एक झलक त्याची.
ही बघा माझी जाव ती पूजेक बसतले सत्यनारायणाच्या. हा.
आज सत्यनारायणाची पूजा आहे.
आज आमच्याकडे सत्यनारायणाची पूजा आहे.
राणे परिवार.
राणे परिवार आमचं. हा, सर्वांनी पूजेला या. हा, तुम्ही पण या. ही बघा आमच्याकडे पूजा आहे. तर आता गोड बटाटे भाजी, गोड डाळ.
हाय. ए, अन्वय, तिकडे बघ. वर बघ, वर बघ. अरे, वर बघ ना.
बघ.
येतो सगळ्यांचं, त्यामुळे नीट बोला.
हे घ्या, चहा घ्या.
चहा घ्या. किती भरलं? एवढं भरलं जास्त.
आणि ती पण व्हिडिओत बोलली, किती भरलं.
शूटिंग होते, चांगलं बोला.
ते योगच होय, असलंच बोलणं योग आहे.
वहिनी.
मालवणी आमचं.
बघा, प्रसाद हा पूजेसाठी. तसेच राहा.
परमेश्वर प्रीत्यर्थं यमरंगी गोत्र सहितां क्षेम. अरे, गणपती पूजा केली नाही.
किशोर.
काजूची फॅक्टरी आहे. हा, काजूची फॅक्टरी असा आणि सगळे काजू मिळतात. अख्खे, तुकडा, सालावाले, सोललेले असे. कधी पण तुम्हाला किती हवे तेवढे मिळणार.
कॉन्टॅक्ट नंबर सांगा ना.
हा, कॉन्टॅक्ट नंबर सांगा.
7588456511.
हा, या नंबरवर तुम्ही कॉन्टॅक्ट करा आणि तुम्हाला हवे त्या तुम्हाला मिळतील. हा, हे म्हणजे हे भजनी बुवा, म्हणजे नाचू लागतं मला. हा, भजनी बुवा मोठमोठ्या ह्याला बारी करतात, डबल बारी पण करतो. हा, आणि आज आता दाखवते मी रात्री तुमका भजन चालू होणार तेव्हा पेटीवर.
तुम्ही पण यावा.
हा, तुम्ही पण यावा भजनाला.
कोकणात तुम्ही पण यावा.
हा, तुम्ही पण यावा. कोकण आपलोच असा.
लहानांपासून ते मोठ्यांपर्यंत सर्वांनी फुगडीची मजा घेतली.
आई घालते.
चला, उचला, उचला त्यांची कंबर. वा.
दीदी, बाय बाजूला हो.
सर्वजण वाट पाहतात ती ह्या भजनाची.
बघता बघता वेळ आली ती बाप्पाला निरोप द्यायची. सर्वांनी हसत नाचत खेळत बाप्पाला निरोप दिला.
इकडे ये बाबू.
तर कसं वाटलं आमचं गाव हे नक्की सांगा कमेंट करून. धन्यवाद.
मोरया, मोरया.